नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे बुद्धगया येथील बोधिविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे यासाठी बौद्ध भिकूचे आंदोलन सुरू असून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नांदेड येथे 25 मार्च रोजी मुक्ती आंदोलन महामोर्चाचे आयोजन केल्याचे पाहूया सविस्तर. बिहार राज्यातील महाबोधी महाविहार बुद्धगया हे बौद्ध भिक्खूंच्या आणि बौद्ध धर्मियांच्या ताब्यात देण्याच्या मागणीसाठी नांदेड येथे 25 मार्च रोजी महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील लाखो बौद्ध अनुयायांनी या मोर्चात सहभागी व्हावे असे आवाहन बौद्ध अनुयायी सेवानिवृत्त अभियंता भरतकुमार कानिंदे यांनी केले आहे.
कानिंदे. 25 मार्च 2025 रोजी नांदेड येथे होणारा बौद्धगयातील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चा, हा मोर्चा पूर्ण भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासंघ सभा, समता सैनिक दल, संपूर्ण आंबेडकरी पक्ष व आंबेडकरी संघटने विविध संघटनेच्या वतीनं अधिकारी, कर्मचारी व विविध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या विविध अशा संघटनेच्या वतीनं हा महामोर्चा निघणार आहे. हा मोर्चा 25 तारखेला, 25 मार्च रोजी दुपारी 12 वाजता कृषी विद्या मैदान, कृषी नवा मोंढा इथून सुरुवात होईल. ठीक 12 वाजता कृषी मैदानापासून ते नियोजित बौद्धभूमी, ITI, Mahatma Phule यांचा पुतळा, शिवाजीनगर, वजिराबाद, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या मोर्चाचा समारोप होणार आहे. तरी मी या परिसरातील किनवट तालुक्यातील व हिमायतनगर तालुक्यातील जनतेंना मी असं आवाहन करतो की या मोर्चामध्ये मुलाबाळासहित जास्तीत जास्त संख्येने आपली हजेरी नोंदवून हा एक इतिहास घडवावा. शांततेचा मोर्चा आहे, त्याच्यामध्ये फक्त बौद्धगया मुक्ती झालीच पाहिजे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष, तथागत गौतम बुद्धाचा जयघोष, या एवढेच त्याच्यामध्ये नारे असतील आणि याच्या व्यतिरिक्त कुठलाही नारा नसून हा शांततेनं मार्च असेल आणि फक्त ध्वनिक्षेपण असतील, त्याच्यावरून जी नारे देतील त्याचा आपला सर्वांना अनुकरण करायचं आहे आणि सर्व शांतताप्रिय लोकांनी याच्यामध्ये सहभाग व्हायचा आहे. सर्वांनी पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून या महामोर्चामध्ये समाविष्ट व्हायचं आहे, सहभाग व्हायचा आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.